अंतरवाली सराटी येथे 4 जून रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांनी अमरण उपोषण पुकारले आहे. या उपोषणास परभणी जिल्ह्यातून पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाची जिल्हास्तरीय बैठक राजलक्ष्मी मंगल कार्यालय येथे बुधवारी संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील बांधव उपस्थित होते. सर्व बांधवांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्ह्यातून तब्बल 2 लाख मराठा समाज बांधव अंतरवाली सराटी येथे 4 जून रोजी जातील असा विश्वास व्यक्त केला. तसेच 1 आणि 2 तारखेला तालुकास्तरीय बैठका घेण्याचे नियोजन देखील करण्यात आले. 1 तारखेला पूर्णा येथे सकाळी 10 वाजता तालुकास्तरीय बैठक होईल. त्यानंतर पालम येथे दुपारी 11 वाजता, गंगाखेड येथे दुपारी 12 वाजता, तर सोनपेठ येथे दुपारी 3 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व सकल मराठा समाजातील त्या तालुक्यातील बांधवांनी त्या बैठकीस उपस्थित राहावे ही विनंती सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.